Audio Jungle.
कडनं स्वतःकडनं माझ्याकडनं एक त्याचं क्लॅरिफिकेशन काय खरं आणि काय खोटं हे सांगण्यासाठी पत्रकार परिषद मी बोलवलेली आहे. त्यांनी गंगाखेड शहरातील पूर्ण रेल्वे ट्रॅकचे 2 ते 2.5 किलोमीटर बाहेरून जाणारा असेल तर आमदार रत्नाकर गुट्टे साहेब उड्डाणपुलाला अट्टाहास कशासाठी आणि कोणासाठी करत आहेत? आणि आता हे बाहेरून जाणार आहे, आपणही बघितलं आहे, रस्ता बाहेरून जाणार आहे, ठीक आहे, मोजणी झाली, परत आणखीन त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं कसल्याही प्रकारचं रेल्वेचं आणखीन आरक्षण नाही त्या जागेवर, किंवा मी ताब्यात घेतली जागा म्हणून. आणि तुम्हाला माहीत आहे आज जे अंडरब्रिज जे चालू आहेत एकूण 20-21 म्हणजे पडेगावच्या तिथला असेल, हरंगुळच्या तिथला असेल, नागटण्याचा असेल, असे जवळजवळ आपल्या मतदारसंघामध्ये काही अंडरब्रिज चालू आहे आणि त्याला जवळजवळ 7 ते 8 वर्ष झाले, आणखीनही पूर्ण झालेले नाहीत. फक्त हरंगुळच्या तिथला तो एक चालू झालेला आहे, बाकी कुठलाही अंडरब्रिज आणखीनही सुरू झाले नाही, त्याला 7-8 वर्ष झाले. हे काम अक्षरशः एक लोकप्रतिनिधी म्हणून, केंद्राचं काम म्हणून हे खरं पाहिलं म्हणजे हे सन्माननीय खासदार साहेबाचं काम आहे. हे त्यांनी ते लवकर करून घ्यायला पाहिजे होते, फॉलोअप करायला पाहिजे होता, तो तो केलाच नाही. शेवटी मी त्या गोष्टीमध्ये मी फॉलोअप करतो आहे. मला जे जे करता आलं, लोकांना त्या मुळीच्या लोकांना रस्ता नव्हता, तो बायपास काढून तो रस्ता मी रेल्वेला करायला लावला. पडेगावच्या तिथं रस्ता नव्हता, तिथं त्यांनी एक जमीन बाजूची घेऊन ते बाजूला असा रस्ता काढून दिला. आणि आता हा पूल म्हणतात किंवा ते 2028पर्यंत कंप्लीट होईल असं काहीतरी ते बोलले. आता मला काय माहिती, 2028 ठीक आहे, ब्रिज समजा रेल्वे ब्रिज करतोय आपण, बाजून रस्ता गेला, पण खरंच मला सन्माननीय खासदार साहेबांना विचारायचं आहे, हा ब्रिज बाहेरून जरी रस्ता गेला, हा या शहरासाठी आवश्यक आहे का नाही?
अंडरब्रिज आपण आता करत नाही. प्रथम मी तो ब्रिज आता आम्ही त्याच्यामधनं काय सुधारणा केल्या हे मी आपल्याला सांगतो. हा अंडर ब्रिज जो होता तो आम्ही कॅन्सल केला आहे. अंडरब्रिज आपण करत नाही आहेत. त्यानंतर हा रोड जवळजवळ रेल्वे पटरीच्या तिथं हा रोड अकोलीपर्यंत 100 फुटाचा रोड आहे, 100 फुटाचा. आणि रेल्वे ब्रिजच्या तिथं 100 फूट रस्त्यावर आहे, 100 फूट. आणि जो चौकट असते ती चौकट आपण आता कॅन्सल केली आहे. चौकट कोणती? अंडरग्राऊंड ब्रिजची एक चौकट असते, ती चौकट आता आपण कॅन्सल केलेली आहे. आणि ती कॅन्सल करून फक्त ओनली वन 100 समोर असा एक मोठा कॉलम घेतलेला आहे. आणि 30 मीटर म्हणजे 100 फुटाचा रस्ता राहणार आहे, 100 फूट. त्याच्यानंतर ओव्हरब्रिज आपण झिरो कुठं निघतोय, जे काय कुणाचं कुठं काही जावं यावं ह्याचा धोरण नसतो. रेल्वेचे काही नॉर्म्स आहेत आणि स्टेट हायवेचे काही NHचे काही नॉर्म्स आहेत. त्या नॉर्म्सप्रमाणे कुठं झिरो होतो आहे तिथपर्यंत ते रस्ता जाणार आहे. बरं, जाणार आहे. त्याच्या बाजूनं 6.25 मीटर ब्रिज गेल्याच्या नंतर त्याला 6.25 मीटरचं त्या बाजूनं, 6.25 मीटरचं या बाजूनं, 6.25 मीटर म्हणजे किती फूट झालं?
22 फूट झालं. 22.
20-22 फूट होते. 22 फुटाचा रस्ता त्या बाजूनं, 22 फुटाचा रस्ता या बाजूनं आपण ठेवतोय, शेवटपर्यंत ठेवतोय. ठीक आहे. आणि आज जवळजवळ बघितलं आपण सगळे शहरातले, जर एखाद्या वेळेस जर समजा 26 टाईम 27 टाईम हा गेट बंद होतो, त्यावेळेस जर आपण भीड बघितली माझ्या ऑफिसच्या वरपर्यंत जाते आणि यामुळे किती प्रॉब्लेम लोकलला होतो आणि इतरांनाही किती त्याचं भोगावं लागतं, किती लोकांना होतो. दुसरी गोष्ट, त्यांनी सांगितलं की मी व्यापाऱ्यासाठी, म्हणजे माझं वैयक्तिक आहे, मी विकासात आडवा येत नाही, पण मी व्यापाऱ्यासाठी, व्यापारी माझ्याकडे आले आणि व्यापारासाठी आलो मी, तर कुठल्या व्यापाऱ्याचं नुकसान व्हायला हे माझं क्वेश्चन आहे त्यांना. आज जवळजवळ तहसीलच्या वर जेवढे दुकान आहे त्याच्यातलं एकही नाही बरोबर. मला येऊन भेटले ते, त्यांनी म्हणले साहेब अंडरग्राऊंड तुम्ही जर बाजूला काढलं आहे आणि हा 100 रस्ता आहे तर आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. बरं, त्या तिथल्या दुकानदारासाठी जवळजवळ 40-45 गावावर आहेत, ते त्याच रस्त्याने येणार आहेत. त्याच्यानंतर पंचायत समितीचं ऑफिस तिथं आहे, तहसीलचं ऑफिस वरच आहे, कोर्ट तिथंच आहे, रजिस्टर ऑफिस तिथं, रजिस्ट्री ऑफिस तिथंच आहे. जेवढे एक गड असतात पब्लिकचे, ते गड सगळे तिथं वर ऑफिसेस आहेत. बरं, आता इकडं जर गेलं तर इकडं किती घरं, किती दुकानं आहेत बाबा या बाजूला?
आपण लेफ्ट साईडला आपल्या इकडे जर परळी चौकाकडे गेलो, लेफ्ट साईडला किती दुकानं आहेत त्या बाजूला, सगळी रेल्वेची MSCBची लाईन आहे, सगळी MSCBची जागा आहे. काय कुठं काय कुठं काही जागा नाही, काही नाही, कुणाच्या दुकानं नाहीत, काही नाही. या बाजूनं एक 2-3 दुकानं आहेत, किती 2-3 दुकानं या बाजूनं. आपण ह्या बाजूला जर गेलं, ही सगळी रेल्वेच जागा आहे, अतिक्रमण आहे लोकांचं, रेल्वेच जागा आहे ती सगळी. जे काय दुकानं असतील ऑफिसच आहेत, म्हणजे दुकानं कुणाची आहेत, ऑफिसच आहे सगळे तिकडं. बँक आहे, ऑफिसेस आहे, बँकेला तर जे जाणार आहे तो जाणारच आहे बँकेला. मग इथं म्हणायचं की मी विकासाला आडवं येत नाही, मी व्यापाऱ्यामुळे करतो. कोण व्यापारी स्टेजवर होता, त्यांच्यासोबत व्यापारी कोण होता, हे माझं क्वेश्चन आहे पहिलं. त्यांच्याकडे कोण व्यापारी गेले, नावाचे व्यापारीचे नावं सांगावेत त्यांनी, कोण व्यापारी त्यांच्याकडे गेले, एक लिस्ट द्यावी व्यापाऱ्याची, हे व्यापारी त्यांच्याकडे आहेत म्हणून आणि त्यांच्याकडे गेले हे पूल होऊ नये म्हणून. नाही, मी तर याहून पलीकडे म्हणतो, मी अरेंजमेंट करतो, मतदान घेऊ, शहराचं मतदानच घेऊ ना. शहराला हे पूल हवा आहे की नाही हवा आहे? हा पूल नाही आता झाला, हा ब्रिज झाला आता. आणि ब्रिज आपण करत नाहीत का? हे ब्रिज जर झाला आणि परभणीकडनं किती लोक येतात, परळीकडनं किती लोक येतात, सरळ नांदेड जाणारे किती लोक आहेत, या शहरात कोणी थांबेल का? सरळ सरळ परभणी करणार, नांदेड जाणार सरळ त्या रोडनं जाईल, सरळ लातूरला जाणार तो कोणी ह्या इकडं लातूरला जाईल. मध्ये खाली खाली काय गोंधळ होईल का? आजची जी परिस्थिती आहे ती परिस्थिती निर्माण होईल का? कुठलीच परिस्थिती निर्माण होणार नाही ती. आणि व्यापाऱ्यांनी फक्त मला एक ह्या शहरातल्या एक 25 व्यापाऱ्यांनी मला येऊन सांगावं, फक्त 25 व्यापारी, जास्त म्हणत नाही, की साहेब हे चुकीचा पूल तुम्ही करता, हे याला कॅन्सल करा. फक्त 25 व्यापारी म्हणतोय मी शहरातले, त्यांनी येऊन सांगावं हा पूल तुम्ही रद्द करा आणि हे बरोबर नाही आहे, मी करायला तयार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे हे व्यापारी कोणीही गेला नाही किंवा आला नाही, स्टेजवर कोण होते मला नावं घ्यायचे नाही, तुम्हाला माहीत आहे. फक्त आणि फक्त हे एक रत्नाकर गुट्टेनं आमदाराला विकासाला विरोध आहे, ह्याच्या पलीकडे दुसरं काहीच नाही, फक्त विरोध. इथले बी 4-5, 5-7 लोक, 10-5 लोक आहेत, त्या 10-5 लोकांनाही मलाच विरोध करायचा आहे. ते 10-5 लोक आणि खासदार, ह्याच्या पलीकडे कोण होतं? आणि म्हणून मला खासदार साहेबाला, सन्माननीय खासदार साहेब आहे, मी त्यांना कधी आरोतुरं बोललो नाही किंवा कधीही कसल्या प्रकारचं बोललो नाही. लोक तर खासदार साहेबाला भूमी माफिया म्हणते, वाळू माफिया म्हणतात, मी तर काय बोललो नाही बुवा, मी समाज खासदारच म्हणतो मी त्यांना. लोक म्हणतात हा खासदार भूमी माफिया आहे, हे खासदार वाळू माफिया आहे, पण मी माझ्या तोंडानं कधी शब्द काढला का? मी सन्माननीय खासदारच म्हणतोय आणि आजही मी सन्माननीय खासदार साहेबच म्हणालो मी.
यांनी इलेक्शनमध्ये जे जे गरळ माझ्या विरोधामध्ये ओकली, मी साधं उत्तर दिलं नाही कुणाला. मी माझ्या म्हणलं विकासानं माझं उत्तर देतोय म्हणलं, मी साधी कुणावर टीका केली नाही. मी माझ्या लोकांच्या धोत्र फेडण्यापर्यंत गेले, आम्ही काय बोललो नाही. आता कार्यकर्त्याला जर धोत्र फोडून मिरचू भरण्यापर्यंत गेले असतील तर तेवढं तर आम्हाला सांगावं लागेल ना, कार्यकर्ता धीर देण्यासाठी थोडं तर बोलावं लागेल ना आम्हाला. तेही बोलायचं नाही तुम्ही बोलल्याच्यानंतर. बाकीला तर कोणाला उत्तरच दिलं नाही, बाकीला उत्तर द्यायची मला गरज नाही. त्यामुळे हे पूल किती गरजेचं आहे, तुम्ही पत्रकार आहेत, तुम्ही विचार करा. ह्या वैभवामध्ये किती भर पडेल या गंगाखेडच्या. ह्या टाईपहून त्या टाईपपर्यंत पूर्ण झाडी, इकडं पूर्ण झाडामध्ये लाईटिंग, इकडं लाईटिंग, वरी कारंजा आणि पूर्ण कॉलम आहेत मध्ये. एवढं सगळं वैभवामध्ये भर पडणारा हा पूल आहे. आणि त्या पुलाला विनाकारण आपल्या काही धापास लोक स्वार्थासाठी, ते बी धापाचच लोक म्हणतोय मी, दुसरे नाही. त्यांची शोरूम आहे तिथं पुढे आहे ना. त्यांचं म्हणणं की बा ठीक आहे, अरे वैभवामध्ये भर पडते, चांगली गोष्ट होते पुढे. आणि 7-8 वर्षांनी काय होईल गंगाखेडमध्ये? काही पुढचा विचार करणार की नाही आपण? 10 वर्षांनी काय होईल त्या पुढचा काही विचार करा ना काही. आज अशी परिस्थिती आहे, 10 वर्षांनी काय परिस्थिती होईल ह्याचाही विचार सन्माननीय खासदार साहेबांनी करावा. आणि माझं काही चुकत असेल तर आम्ही बसू दोघं, या आपण भेटू आणि व्यापाऱ्याला स्वतः भेटू. माझं मत आहे इथं व्यापाऱ्याची एक मिटिंग घेऊ, गंगाखेडच्या व्यापाऱ्याची मिटिंग घेऊ. त्या मिटिंगमध्ये सन्माननीय खासदार साहेबाला माझं आव्हान आहे, यावं त्यांनी, नाहीतर त्यांनी मिटिंग लावावी व्यापाऱ्यांची, मी तिथं येतो आणि या तुम्ही मिटिंग लावा या. आणि त्याच्यातले जर व्यापारी जे आलेत त्या व्यापाऱ्यातले आलेल्या व्यापाऱ्यामधले 50% जर व्यापारी म्हणले हा पूल नको, पण व्यापारी पाहिजेत ना, कार्यकर्ते नाही पाहिजेत मला. व्यापारी असावेत, त्यांनी सांगावं हा पूल नको आहे, ठीक आहे. आणि त्यांनी जर मग पूल नाही साहेब पूल पाहिजेत म्हणलं तर मग तालुक्यातली जनता जाणते की मी कशासाठी करतो. मी आपल्या निमित्ताने सांगू इच्छितो, एका कार्यकर्त्याने एका मतदारसंघातल्या माणसाने म्हणावं की रत्नाकर गुट्टेंनी चहा प्याला, फक्त चहा प्याला म्हणून सांगावं. खासदार साहेब म्हणेल ते करतो. त्यांनी म्हणले राजीनामा द्या, मी राजीनामा देतो. म्हणजे हे आता एवढं काय कशासाठी तहसील ऑफिसचा आपण आता कंप्लीट झाली ना तहसील ऑफिस, काय म्हणून लागले यांचा विकास कुठं आहे, पेपरवर आहे.
म्हणजे इलेक्शन तेच होतं ना, त्यांचा विकास पेपरवर आहे. तहसील ऑफिस कंप्लीट झाली आहे. आता मेच्या अगोदर मेचा झेंडा मला तिथं फडकवायचा आहे असं मला म्हणले, तो पण हँडून करणार आहे. पंचायत समितीचं ऑफिस चालू आहे. त्यांच्या कधी क्वार्टरचा विचार केला पंचायत समितीच्या लोकांचा? त्या BDOला कधी क्वार्टर आहे? त्या कर्मचाऱ्याला कधी क्वार्टर आहे? कधी विचार केला? आज त्यांचे सगळ्यांचे BDOचे क्वार्टर आहेत, पूर्ण अध्यक्षाचे क्वार्टर, जे कोण निवडून त्या अध्यक्षाचं क्वार्टर आहे, उपाध्यक्षाचं क्वार्टर आहे. सगळे सभापती जे होतील जिल्हा परिषदला म्हणजे पंचायत समितीला, त्या सगळ्याचे मध्ये ऑफिसच आहेत. इतकं सुंदर पंचायत समितीचे ऑफिस बांधतोय आपण, त्यांच्या घरासाठी बांधतोय, घरं बांधतोय आपण. नगरपालिकेचं नगराध्यक्षासाठी मोठी कॅबिन ठेवलेली आहे, शिवसाठी कॅबिन आहे. नगरपालिकेमध्ये जेवढे सभापती होणार आहेत त्यांच्या सगळ्यासाठी हे आहे, म्हणजे कॅबिन आहे सगळ्यांसाठी, जनतेसाठी कॉन्फरन्स हॉल आहे तिथे. हे केलं. वर बघितलं असेल SDMचं क्वार्टर, SDM कुठं राहतात, तहसीलदार कुठं राहतात, आहे का घरं त्यांना? इथं कोण येईल? आपण सुखसुविधा दिली पाहिजे ना. म्हणून आज SDMचं क्वार्टर तयार होतं आहे, तहसीलदारचं क्वार्टर तयार होतं आहे. आणि हे पण त्यांचंच नाही, सगळे कर्मचाऱ्याचे क्वार्टर तयार झालेत आता, सगळे कर्मचाऱ्याचे क्वार्टर तयार झाले. एवढंच नाही, हे जे तलाठी आणि मंडळ अधिकारी आहेत त्यांचे जवळजवळ पूर्ण जेवढे आहेत तेवढे ऑफिस आणले मी सगळे. आज मंडळ अधिकारी प्रत्येक गावात जिथे सज्ज आहेत तेवढे ऑफिस तलाठीचे, तेवढे नवीन ऑफिस आणले आपण. क्रीडा संकुलन होतं का इथं गंगाखेडमध्ये? क्रीडा संकुलन आणलो आपण, चालू आहे काम, होत आलं आहे. 400 मीटरचा ट्रॅक आहे. हे कशासाठी आहे? माझ्यासाठी आहे. नाट्यगृह होतं का आतापर्यंत गंगाखेडला? हा नाट्यगृह किती गरजेचं आहे, आपण नाट्यगृह करतोय तिथे. म्हणजे हे जे विकास आहे माझा, हे चुकीचं माझ्यासाठी करतोय का मी? माझं काय आहे त्याच्यामध्ये? तुम्ही स्वतः विचार करा ना खासदार साहेब, तुम्ही काय करता ते. एखादा काय म्हणजे उदाहरण द्यायचं म्हणजे त्यांना आणखीन हार्ट होईल. एखादा माणूस त्याला काय चोरी करणारा चोरच दिसतात ना समोर, दुसरं काय दिसतंय? चोरी करणारा माणूस जर कोणी असेल, मी त्यांना म्हणत नाही, पण चोरी करणारा त्याला सगळे चोरच दिसतात समोर. त्याच्यामुळं माझा कुठला स्वार्थ आहे आणि कसला स्वार्थ आहे? गंगाखेडचा विकास करण्याचा स्वार्थ आहे. हां, मी त्याच्या जमिनीतून नेऊ नको, त्याची प्लॉटिंग तिथं आहे, तिथून रस्ता करू नको, इथून रस्ता करू नको, असं बोललो कुठं कधी? जिथं जिथं ज्याच्या ज्याच्या स्कीम आहे त्या स्कीममधून रस्ते चालले, रस्ते करालो मी. त्यांना कधी विचारलं नाही, सांगितलं पण नाही, बोललो पण नाही कधी मी त्यांना.
सगळ्याचे रस्ते व्हाले. आणि किती रस्ते, कसे रस्ते व्हाले आता पण रस्ते झाले त्या वरची आपली हे इरिगेशनची जायकवाडीमध्ये रस्ते करता येत नाही, कसे व्हालेत रस्ते? मार्केटमध्ये रस्ता करता येत नाही, मार्केटची जागा आहे ती करता येत नाही, कसे व्हालेत रस्ते? पाणी 100 कोटीची पाण्याची पाणी, त्याच्यात काय स्वार्थ आहे माझा? एवढंच नाही, पाण्याची तकलीफ होती म्हणून एक 5 कोटी रुपयामध्ये मी जे करू शकलो आत्तापर्यंत कोणी का केलं नाही 50 वर्षामध्ये. मी 5 कोटीमध्ये केलं, 50 वर्षामध्ये 5 कोटी आले नाहीत नगरपालिकेला करायला. खाली प्लांट टाकला ना खाली, मी 3 महिन्यात प्लांट टाकला ना खाली. स्वच्छ पाणी मिळतंय का नाही वर? आता वर राहणारे कोण आहे त्याच्यातले? वर राहणारे तिकडं गावात राहणारे कोण आहे? आहेत का? पाणी येतं का स्वच्छ? हां, स्वच्छ पाणी येतं ना
जुन्या गावात.
जुन्या गावात?
सामन्यानं मान्य केलं.
हां,
सामना पेपरनं मान्य केलं स्वच्छ.
आणि दुसरं सांगा, इथं वर किती 30 35 त्या म्हणजे त्या आमदारांनी केलेलं काम त्या ह्याचं पाईपलाईनचं, बरोबर आहे. त्यावेळेस खासदार मला वाटते जाधव होते, त्यावेळेस ते काम केलं. तेव्हापासून त्याची रीती कधी चेंज नाही गेली पाहिजे. ती रीती माती होऊन गेली ना, ढगल होऊन गेलं ना. आणि शहराला कुठं पाणी चांगलं मिळत होतं का? हे विचार मी केला. वाईट आहे विचार माझा, माझा स्वार्थ आहे. ती रीती सगळी बदलली, गुजरातून रीती आणली, इथून तिथून पाईपलाईन वाल टाकले, तिथलं इम्प्लर बदललं. का केलं मी एवढं सगळं? आणि आज ते इथे शहराला पाणी चांगलं मिळतंय ना. 10 लाखाची टाकी बांधली नवीन, खाली 10 लाखाची 2 लाखाची टाकी बांधून वरची टाकी केली. हे सगळं आता शहराला पाणी 15-15 दिवस पाणी येत नव्हतं, कमी 7-8 दिवसात येत असेल ना आता. आणि तुमच्या इकडं वरी तर ती 4च दिवसाला येत असेल मला वाटतं. इकडे स्वच्छ बिसलरीचं पाणी येते, प्या पाणी ते असलं पाणी आहे. काय वाईट केलं मी? अरे माझ्यावर टीका करा, अवश्य करा, पण विकासामध्ये माझ्यासोबत विकास करा ना. टीका करण्यावर विकास करा, त्याच्यामध्ये मला करा, माझ्यापेक्षा जास्त करून दाखवा, नाव कमवा. तुम्हाला प्रॉब्लेमच हे आहे, ह्या माणूस थांबत नाही. आता निवडून आलो, मी घरी आहे, गावानेच आहे सगळीकडं आणि कामच आहेत माझ्या सगळीकडे. रात्रीच्या आता 11-12 वाजेपर्यंत 12 वाजेपर्यंत काम आहेत. हे त्यांना जरा जमन आहे. आणि ते काय म्हणले, आमचा निवडणूक काय उमेदवार चुकली. मग कोणाला उमेदवार द्यायला होते? ज्याला द्यायची होती त्याला तर धोका दिला तुम्ही. ज्याला द्यायची होती, ज्याला घेतलं त्याच्याकडून सगळं लोकसभेला काम करून घेतलं, माझ्या विरोधात मोर्चा काढून घेतला. काढला ना मोर्चा माझ्या विरोधामध्ये? का बीबीवरलं काही गेलं का त्यांच्या? काहीच नाही. मोर्चा त्यांनी आवाज केला सगळं, नाही तर त्यांना तर तिकून माणसं आणावं लागले. एक माणूस इथून भेटलं नाही मोर्चामध्ये, गाड्या फिरू फिरू परत येऊ लागले. घेतो घेतो म्हणले तिकीट, तर सगळं करून घेतलं आणि तिकीट दिलं नाही त्यांना. मग त्यांना तिकीट द्यायचं होतं, आता सोडून गेले म्हणून ते ठीक आहे.
आणि पुन्हा म्हणजे दुसरा उमेदवार चुकला म्हणजे काय? आता तुम्ही उमेदवार तर एकदम टॉप उमेदवार दिला ना, सिंगल मराठा समाजाचा उमेदवार दिला ना तुम्ही, आणखीन काय पाहिजे माझ्या विरोधामध्ये? आणि तुम्ही तर 2-2 3-3 दिवस मुक्कामं केले ना, का परभणी लांब होतं का, पण मुक्कामं केले ना इथं पूर्ण अशी फेकून दिलं होतं ना तुम्ही, उमेदवार तुम्हीच होते असे केलं ना तुम्ही, तरी पण यश आलं नाही. आणि तरी आता म्हणायचं का उमेदवार चुकला नसता ते निवडून नसते आले? तुम्ही स्वतः उभा टाकायला पाहिजे होतं मग, किंवा आपल्या पत्नीला उभं करायला पाहिजे होतं. पुढच्या वेळेस पत्नीला उभं करा 29ला. आता स्वच्छ एकदम दिमागा लावून एखादा उमेदवार द्या चांगला, काय हरकत नाही. आता त्यांनी सांगितलं की जेव्हा हा पूल मंजूर झाला तेव्हा आम्ही त्यांचे स्वागत केले होते, कारण शहराच्या विकासासाठी आणि शहरासाठी नागरिकांच्या दळणवळणाची अडचण दूर करण्यासाठी त्या पुलाची गरज होती. मात्र आता रेल्वे ट्रॅक दुसरीकडे जाणार असेल तर उड्डाणपूल कशासाठी करावा लागेल याचे आमदार रत्नाकर गुट्टे उत्तर द्यावं. दिलं उत्तर, हे सगळं हे उत्तरच आहे माझं. म्हणजे मी तर सांगालो ना, आव्हानच करायलो, तुम्ही लावा व्यापाऱ्याची मिटिंग, तुम्ही लावा, तुमचे व्यापारी बोलवा, तुमची इथं जे तुम्हाला मानणारे व्यापारी त्यांनाच बोलवा, मी माझा व्यापारी काही बोलवीत नाही, त्यांना विचारू येऊन, काय हरकत नाही. काय सांगितलं, मी या ठिकाणी कोणावरही आरोप किंवा प्रत्यारोप करण्यासाठी आलेलो नाही, तर गंगाखेड शहरातील व्यापाऱ्यांनी प्रत्यक्ष माझी भेट घेऊन मला विनंती केली. आमची 10,000 कुटुंबे उद्ध्वस्त होण्याचा, अरे 10,000 कुटुंब, 10,000 घरं नाहीत की इथं गंगाखेडमध्ये, व्यापाऱ्याचे घरं कुठून आले 10,000? इतकं कसं खोटं बोलायचं हो, इतकं खोटं बोलू नका खासदार साहेब. 10,000 कुटुंब वाऱ्यावर येतील, खरं वाटलं पाहिजे समोरच्याला तरी. उद्ध्वस्त होतील 10,000. गंगाखेडच्या स्थानिक आमदार घेतला जात आहे, तर जिल्ह्याचे खासदार म्हणून आपण यामध्ये लक्ष घालावे, आम्हाला न्याय द्यावा. शेवटी मी खासदार आहे, या लोकांनी मला निवडून दिले आहे, त्यामुळे सोबत उभं राहणं माझं कर्तव्य आहे आणि त्याच कर्तव्याचा भावनेतून मी या ना, आम्ही याला वेलकमच करतो तुमचं, पण तुम्हाला कोण व्यापारी आहे हे तर सांगा. परत एक पत्रकार परिषद घ्या, पुन्हा परत मी एक पत्रकार परिषद घेतो, काय चलू द्या आपलं चला. आता तुम्ही बोलवा व्यापारी कोण कोण आहेत, कोणा कोणाला हा पूर्ण नको आहे, बोलवा व्यापाऱ्यांना, काही हरकत नाही. व्यापारी आले म्हणजे कोण नावं तर सांगा, कोणती हे व्यापारी आले म्हणून. स्टेजवर तर मला एक बी व्यापारी दिसला नाही. होतं कोणी स्टेजवर व्यापारी? हो तुम्ही होता ना सगळे, होतं कोणी एखादा व्यापारी होतं का रे चाटे? हां काय नव्हतं, काय नव्हतं?
ते स्वतः
आता चाटेच नव्हता.
म्हणजे तिसरा पाचवा आरोप आहे त्यांचा की काही करून हा पूल उभा करायचा असा अट्टहास आमदार रत्नाकर गुट्टे करत असतील तर तुमच्या ह्या एका निर्णयामुळे शहरातील व्यापाऱ्यांची दुकाने, लोकांची घरे आणि हातावर पोट असलेल्या काही लोकांचे जीवन उद्ध्वस्त होणार आहे, याचा विचार स्थानिक आमदार म्हणून रत्नाकर गुट्टेंनी करावा. कोण आहेत बाबा व्यापारी सांगा ना, ज्याचं हातावर पोट येणार आहे आणि जो कोणी व्यापाऱ्याचा प्रॉब्लेम आहे ते व्यापारीचं नावं तर सांगा.
ते बाजूला बसले नगरकर साहेब, त्यांचे ते बंधू आणि हे होते ना लांबोळकर,
हो, ते स्वतःच आहेत ना, मग त्यांची आहे ना तिथं, त्यांचे तरी पण स्वतः आहेत ना ते इथं,
होते ना त्यांचे.
ठीक आहे ना. म्हणजे एखादा व्यापारी म्हणजे पूर्ण शहर नाही ना रे, आहे का? कमीत कमी एक 1/3 तर व्यापारी असावेत, कमीत कमी 1/3, 100 पैकी 25 तर असावेत, 1/3 आहेत का 1/3? शेवटी तुम्हालाही विचारणार आहे मी, तुमचं काय म्हणणं आहे म्हणून तुम्हालाही विचारणार आहे नंतर.
मालक होते, मालक होते, व्यापारी नव्हते.
हां
दुकानचे मालक, व्यापार संकुलचे मालक.
हां, मालक, बरोबर, अगदी बरोबर आहे तुमचं. आणि हातावर पोट असेल तर सांगा ना, खरंच असेल.
Audio Jungle.